बाप्पा बाबा साहेबंच नाव आहे जो संकट करायला आहे त्याला तुम्ही संभवायला निघाला पालक पक्षाची फार मोठी चूक आहे मला माफी मागा नाही पण पालक पक्षाची चूक पत्रा घ्यावी मला मला सस्पेंड केला मी मारुचे गाड्या उपसी मी माती काम करीन म्हणजे बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणताही जाती भेट नाही सगळी समानता त्यांनी दिली आहे मग बाबासाहेबांच नावे लोकशाही बनवायला आहे त्याला तुम्ही संपवायला निघाला फार्मस मला नाही मॅडम मला सस्पेंड केला केलं गाड्या उपसी मी माती काम करेल म्हणजे बाबासाहेबांची ओळख पुसून देणार मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबाला संपायचं काम करायचं नाही सव्वास जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री पालक सुद्धा पालकमंत्री मंत्री संविधानामुळे आहे कोणताही जाती भेट नाही सगळी समानता त्यांनी दिली आहे आमच्या होते बाबासाहेबांचं नाव तरी भाषणात येईल मग तरी भाषणात आहे ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत आहे त्यांची नाव वारंवार घेतली गेली मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मालकी आहे त्याचं नाव भाषणात का नाही कोणाची गाडी आहे रेफिका नाव सांगा टेकड

मान लीजिए तो आप जब लड़के लोगों के साथ बातें करते हैं, तो मैं जितने के लोग देखता हूँ, उतने लोग शादी करते हैं। चला तो मेरा पिछवाड़ा है, तो वो लोग कहाँ कहाँ हैं? कहाँ कहाँ हैं? अच्छा, कहाँ कहाँ करते हैं? तो वो लोग शादी करते हैं। 加强队伍建设。